हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नववर्षाचा पहिला सण जो आहे मकरसंक्रांत, याच्या आदल्या दिवशी जी येते ती भोगी असते. आणि भोगीची भाजी जी असते ती खूपच स्पेशल भाजी आहे, कारण याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या आपण एकत्र करून त्या बनवलेल्या असतात. आणि याचा एक नैवेद्य आपला देवाला जात असतो. बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी असं दोन्ही आपण मिळून एक नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या आपण भरपूर भाज्यांचा भोग घेत असतो म्हणून याला भोगीची भाजी असं म्हणतात. आणि बाजरीची भाकरी ही खूप उष्णता देणारी असते. तीळसुद्धा आपल्याला उष्णता देत असतात, म्हणून थंडीच्या दिवसात ही आवर्जून केली जाणारी भाकरी आणि भाजी आहे. तिचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा. इथे मी तुम्हाला जी भोगीची भाजी बनवली होती त्याची रेसिपी इथे दाखवत आहे. ती तुम्ही बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही कमेंट असेल तर कमेंटसुद्धा करा. तर इथे तुम्ही बघू शकता मी भाज्या ज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या सर्व निवडून घेतलेल्या आहेत. इथे मी सर्व भाज्या आधी जसं वाटाणे आहेत, वांगी आहेत, हरभरे आहेत, पापडी आहे आणि घेवडा आहे, हा पावटा आहे, गाजर घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेले आहेत आणि फरसबीची भाजी पण माझ्याकडे होती तर ती पण घेतलेली आहे. तर ह्या अशा मिक्स भाज्या आपण सर्व निवडतो आणि मग नंतर आपण त्याची भाजी करतो. तर ह्या सर्व अशा मिक्स भाज्या आपल्याला सर्व धुवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि आपण मग त्या कुकरला लावायच्या आहे. याच्यात तुम्ही शेंगदाणेसुद्धा सोललेले ॲड करू शकता किंवा एवढ्या भाज्या जरी केल्या तरी भरपूर आहेत. तर ह्या सर्व मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि आता त्या कुकरला लावून 1-2 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. त्याच्या एक छोटी वाटी मी त्याच्यात पाणी टाकलं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे कारण ही भाजी अशी वाफेवरच लवकर शिजून जाते. तर आपण कुकरला लावून 1-2 शिट्ट्या काढून घेऊया. जास्त शिट्ट्या काढायच्या नाही आहेत. पावटा वगैरे शिजावा म्हणून मी ते कुकरला लावलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शिट्टी झालेली आहे. 1-2 शिट्ट्या झाल्या की आपल्याला तो कुकर थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण बाकीची मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी गॅस बंद केला आहे. 2 शिट्ट्या झाल्या तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तो थंड होऊन द्यायचा आहे गॅस. तोपर्यंत आपण इथे मसाला रेडी करतो आहे. 2 कांदे घेतलेले आहेत मी छोटे चिरून, त्याचे उभे काप केले, तो मी भाजून घेणार आहे. नंतर खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेलं आहे थोडं आणि आपला जो कांदा लसूण चटणी आहे, लाल तिखट आहे आणि गरम मसाला असं मी एका वाटीत घेतलेला आहे 2 चमचे. इथे मी कढई पॅन ठेवलं आहे गॅसवर, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेते.
एक छोटे 2 स्पून आपल्याला तीळ घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. हे भाजलं की आपण बाजूला काढून ठेवूया एका ताटात. इथे मी खोबरं 2 टीस्पून घेतलेलं आहे, खिसून घ्यायचं आहे ते. एकसारखं चांगलं भाजायचं आहे ते. ते भाजून झालं की ते पण ताटामध्ये काढून घेऊया. हा ड्राय मसाला आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचा आहे तो. खोबरं एकसारखं हलवायचं जेणेकरून ते खरपूस चांगलं भाजलं जाईल. ते भाजून झाल्यानंतर मी ते पण एका ताटात काढलं आहे. आणि आता इथे कांदा भाजायला घेतला आहे. कांद्याचे मी उभे स्लाइस करून घेतले 2 छोटे मीडियम आकाराच्या कांद्यांचे. कांदा चांगला भाजत आला की आपण तो पण मिक्सरला काढून घेऊया. आता इथे मी तीळ आणि खोबऱ्याचं आधी वाटण करून घेणार आहे आणि नंतर मग हे ओलं जे कांदा आहे, लसूण आहे ते आपण वाटूया. या भाजीला जास्त मसाले नाही टाकले तरी चालतात, त्याच्यात ऑलरेडी खूप भाज्या असल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. इथे तुम्ही बघू शकता मी 2 मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतलं आहे, लाल लसूण घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे. आता मी या वाटणामध्येच कांदा जो आपण भाजून घेतला आहे तो टाकणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. तर आता इथे आपलं सर्व जिन्नस घेऊन झालं, इथे मसाले घेतलेले आहेत आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी 2 चमचे छोटे. ही सर्व पूर्वतयारी करून झाली की आपण इथे कढई ठेवूया आणि कढईमध्ये एक 2 चमचे तेल टाकायचं आहे, छोटे 2 ते 4 चमचे टाकायचे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि मिरची, आलं लसूण, कोथिंबीर आणि कांदा अशी आपली ही पेस्ट आहे. तर ही पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे व्यवस्थित. सुरुवातीला तुम्ही थोडंसं जिरं टाकून आधी तेलामध्ये परतून घेऊ शकता. हळद टाकली आहे मी छोटा स्पून.
लाल तिखट, कांदा लसूण चटणी आणि थोडासा गरम मसाला एक छोटा स्पून असा माझा 2 टीस्पून माझा मसाला झालेला आहे पूर्ण तो, तर तो मी टाकलेला आहे. आता इथे जे आपण तीळ आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते टाकलेलं आहे. तीळ आणि खोबरं जे भाजून आपण केलं होतं ते मी टाकलं आहे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. एकसारखं भाजून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकूया म्हणजे ते चांगलं भाजलं जाईल, मसाला चांगला भाजला जाईल. मसाला चांगला भाजला की तो व्यवस्थित तेल वगैरे सोडतो असं छानपैकी. तर इथे आपण 1 टीस्पून मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाका. तुमच्या कांदा लसूण चटणीला किती मीठ लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता ते. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकू शकता की तुम्ही नेहमीच्या वापरामध्ये किती तिखट टाकता, 1 चमचा 2 चमचे त्याप्रमाणे. इथे मी थोडं पाणी अजून टाकलं आणि जेणेकरून आपला मसाला चांगला भाजला जाईल. हे सर्व मसाले एकत्र व्यवस्थित भाजायचे आहेत आणि मग आपल्याला याच्यात भाजी टाकायची आहे. मीठ मी अजून 1 चमचा टाकलं आहे, 2 चमचे झालेत म्हणजे ते, कारण भाजी ती जास्त आहे त्याच्यामुळे आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं. आता कुकरमध्ये आपण भाजी शिजवल्यामुळे थोडं पाणी त्याच्यात झालेलं आहे, तर आता आपण पाणी काढून घेऊया सगळं आणि फक्त भाजी जी आहे ती आपल्याला टाकायची आहे त्यात. हे पाणी तुम्ही नंतर जर तुम्ही काही डाळ किंवा काय करणार असाल तर त्याच्यात ते वापरू शकता, कारण याच्यात पण भाजीचं आपलं जीवनसत्व सर्व आलेलं आहे. किंवा तुम्हाला हीच भाजी जर थोडी पातळ करायची असेल तर त्याच्यातही ते टाकू शकता. आता इथे मी भाजी पूर्ण पाणी काढून ह्याच्यात टाकलेली आहे आणि परतून घेते ती. आता इथे तिला छान एकसारखी हलवायची आहे आणि तो मसाला सगळा त्या भाजीला लागला पाहिजे व्यवस्थित. अशी ही आपली भोगीची भाजी पूर्ण रेडी झालेली आहे. तुम्ही जरूर ट्राय करा आणि खा. आपल्या हिवाळ्यामध्ये ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. याच्यात भरपूर भाज्या आपण टाकल्यामुळे खूप छान तिची चव पण खूप छान लागते. इथे मी 1 चमचा कूट टाकलेला आहे शेंगदाण्याचा. शेंगदाण्याच्या कुटामुळे त्याला आणखीन छान चव येते. आता इथे भाजी आपली पूर्ण झाली तर आपण याच्यात कोथिंबीर टाकून भाजी आता झाकून ठेवूया ही.
इथे तुम्ही बघू शकता पावटा वगैरे छान शिजलेला आहे. तो हाताने दाबला तर तो व्यवस्थित प्रेस होत आहे, मऊ झालेला आहे तो व्यवस्थित. तर इथे भाजी आपली पूर्ण व्यवस्थित शिजलेली आहे. अशी ही भाजी आपण आज देवाला नैवेद्य म्हणून ती दाखवणार असतो. आता इथे मी तुम्हाला बाजरीची भाकरीसुद्धा दाखवते कशी करायची. याच्यासाठी मी बाजरीचं पीठ आणलं होतं दळून 1 किलो. तर इथे मी दोन ते 3 भाकरी मी केल्या होत्या, त्याचा नैवेद्य व्यवस्थित तो दाखवला. तर भाकरीसाठी आपल्याला पीठ आधी चाळून घ्यायचं आहे ताटामध्ये. त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, 1 चमच्याभर आपल्याला मीठ टाकायचं आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ आणि तीळ खूप छान लागतात, तर तुम्ही मीठ टाका या भाकरीला. भाकरीचं पीठ आपल्याला एकसारखं पाण्यामध्ये भिजवून व्यवस्थित थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पीठ जसं जसं आपल्याला मळत जाऊ तसं अंदाजे आपण पाणी ॲड करत जायचं आहे. मग नंतर एकसारखं आपल्या हाताने ते व्यवस्थित मळत जायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता ते व्यवस्थित मळल्यामुळे आता आपला छान पिठाचा गोळा तयार झालेला आहे तो. आता थंडीमध्ये बाजरीची भाकरी ही आवर्जून खाल्ली जाते, कारण ती उष्णता निर्माण करते, त्याच्यामुळे ही भाकरी आवडीने खातात लोकं थंडीमध्ये. फक्त या भाकरीसाठी आपण मीठ टाकतो आणि मग ती करतो मीठ टाकून. आता इथे मी जे पीठ घेतलं होतं त्याचे मी 3 गोळे, 3 आणि एक छोटासा गोळा केलेला आहे. एक 400 ग्राम पीठ मला याच्यासाठी लागलेलं आहे, 3 आणि एक छोटा गोळा करण्यासाठी. तर तुम्ही त्याप्रमाणे अंदाजे तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता. आता इथे मी एक गोळा घेऊन आता त्या खाली आपल्याला पीठ टाकायचं आहे थोडं आधी. ताटामध्ये पीठ टाकून मग आता थोडंसं आपल्या हाताला आधी लावून घ्यायचं आहे आणि मग हा जो गोळा आहे तो त्याच्यावर ठेवून तो आपण फिरवत जायचं आहे असा. भाकरी जशी जशी फिरेल तसं खाली पीठ असल्यामुळे ती भाकरी व्यवस्थित फिरली जाते. तर तुम्ही ते लक्ष असू द्या की खाली पीठ असायला पाहिजे भाकरीच्या, नाहीतर ती ताटाला चिकटू शकते. आता ते मी भाकरी पूर्ण उचलली आणि थोडंसं जेवढं एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून टाकायचं आहे. आणि तिकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवर, तव्यामध्ये आपण ती भाकरी टाकूया.
व्यवस्थित बोटाच्या आपला बोट आणि आपला जो पंजा असतो त्याने सर्व ती भाकरी अशी एकसारखी फिरवायची आहे. याला आपण आधी तीळ लावून घेऊया. सफेद तीळ असतात ते आपल्याला तीळ टाकून पण थोडीशी ती परत फिरवायची आहे. भाकरीचं पीठ व्यवस्थित मळलेलं असेल तर ती भाकरी व्यवस्थित येते. तर जेवढं ते मऊसूत पीठ होईल तेवढं ते हे करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण ते करायचं नाही आहे आणि जास्त कठीण पण नाही करायचं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी तीळ टाकलेले आहे. तीळ टाकल्यावर आपल्याला परत एकदा दोनदा ती परत फिरवायची आहे, जेणेकरून तीळ आपल्या भाकरीमध्ये व्यवस्थित ते लागले जातील. आता ही भाकरी मी उचलून तव्यामध्ये टाकणार आहे. ते तुम्ही बघू शकता, ती तव्यामध्ये मी टाकलेली आहे. तर तव्यावर टाकल्यानंतर ती आपल्याला त्याला वरची जी बाजू आहे, ज्याला पीठ जे खालची बाजू असते ती वर येते, त्याला पीठ लागलेलं असतं, त्याला आपल्याला पाणी लावायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं पाणी लावायचं, जास्त पाणी पण नाही लावायचं आहे, फक्त ते पीठ सगळं पिठाला सगळं ते पाणी लावायचं असतं. आता याच्यावर पण मी थोडेसे तीळ टाकलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी ते एका साईडने आपण टाकलेलंच आहे ऑलरेडी. तर आता भाकरी आपण आता भाजूया. तिला 1 मिनटं आपण तशीच ठेवणार आहोत आणि मग नंतर अशी साईडने आपल्याला ती सुट्ट करून घ्यायची आहे आणि नंतरच ती उलटायची आहे. तवा आपण चांगला तापवून घेतलेला आहे. तवा गरम असला पाहिजे भाकरी जेव्हा आपण टाकतो तेव्हा. थंड असेल तर ती भाकरी चिकटून बसेल त्या तव्याला, त्याच्यामुळे तवा आधी गरम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. इथे मी तुम्हाला दुसरी भाकरी, ती भाकरी भाजते आपली तव्यातली, तोपर्यंत आपण दुसरी भाकरी करूया. तिथे पण मी आधी हाताला पीठ लावलं आणि नंतर हा गोळा त्याच्यात ठेवून तो पीठ गोल गोल फिरवायचा आहे. ते आपल्या हाताच्या साहाय्याने तिचा आकार मोठा मोठा करत जायचा आहे तो.
आता इथे तुम्ही बघू शकता भाकरी पूर्ण अशी मोठी झालेली आहे. आता आपण तीळ लावूया त्याला आणि तीळ लावल्यावर पण एकदा दोनदा आपण तिला परत फिरवणार आहोत आणि म्हणजे त्या जेणेकरून ते तीळ आहेत त्या पिठामध्ये ते व्यवस्थित रुतले जातील. बाजरीची भाकरी ही खूप छान लागते अशी खाण्यासाठी सुद्धा. आता इथे तुम्ही बघू शकता मी दुसरी भाकरी पण तव्यात टाकली, ही पण दाखवते तुम्हाला. याच्यावर आपल्याला थोडंसं तीळ लावून घेऊया. ही पण भाकरी उलटताना मी आधी कडेने तिला सुट्टी करून घेतली आणि नंतरच ती उलटलेली आहे. आता इथे आपण तिला व्यवस्थित भाजली. तुम्ही इथे भाजण्याची प्रोसेस दाखवते. एकसारखी तिला हलवायची आहे सगळी. जिथे तुम्हाला असं कच्चं वाटत असेल आणि तिचा कलर जिकडे चेंज नाही झाला आहे ती बाजू तुमची कच्ची असेल तर तुम्हाला तिथे तो पोर्शन घेऊन तिथे भाजायचं आहे. असं तव्यामध्येच तुम्ही दोन्ही साईडने तिला शेकू शकता. इथे तुम्ही बघू शकता माझी भाकरी आणि भाजी ही दोन्ही रेडी झालेली आहे. त्याचा आपण नैवेद्य दाखवून ती खाऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझे चॅनल. भोगी आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you for watching my channel.